बघू शकता तुम्ही पावसाचं पाणी आणि भरतीचं पाणी भरपूर प्रमाणात आलेलं आहे. मला दाखवतो आता. बघू शकता आपण पूर्ण मगाशी भरलेला. इकडे बघू शकता इथे दशक्रिया विधी होते, त्याच्या लेवलनी पाणी आलेलं आहे बघा भरपूर असा. इकडे बघा बघू शकता. त्या साईडला आपली गावातली पोरं आहेत, बक्षी मांडले. तर चला हवा काढलेली आपण आता कुकर ओपन करू. इकडे बघा मस्त भात शिजले बघा, एक नंबर. आता आपण कोथिंबीर ॲड करू. हाय यूट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या Jayesh Patil agrikoli vlogging channel स्वागत आहे. तर दोन तीन दिवस झाले भरपूर पाऊस पडत आहे. पूर्ण मुंबईला रेड अलर्ट दिला आहे आणि पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रात भरपूर असा पाऊस पडत आहे. सर्व ठिकाणी पुराची स्थिती निर्माण झालेली आहे. आणि काल एकादशी होती, आज बारस आहे आणि उधाण पण भरपूर आहे. तर पावसाचं पाणी भरपूर साचलेलं आहे. तर चला आता मी मंदिरावर जातो, तिकडे पाऊस पावसाचं पाणी साचले मग दाखवतो. चला फायनली आलो आहे मंदिरावर. इकडे तुम्ही बघू शकता पावसाचं पाणी बघू शकता तुम्ही, पावसाचं पाणी आणि भरतीचं पाणी भरपूर प्रमाणात आलेलं आहे. मला दाखवतो आता. बघू शकता इकडे बघा, तुम्ही बघू शकता. मगाशी तर भरपूर होता, आता जरा कमी झाला, कारण की आता तीन वाजलेत. आतमध्ये दाखवतो, आतमध्ये मगाशी होता पाणी, आता नाही आहे. मगाशी होता आतमध्ये पाणी गाभाऱ्यात.
आपण पूर्ण मागाशी भरलेला, इकडे तिकडे भरपूर भरले पाणी, बघू शकता तुम्ही. शंकर बघू शकता इथे दशक्रिया विधी होते, त्याच्या लेवलनी पाणी आलेलं आहे बघा भरपूर असा. इकडे बघा, बघू शकता. त्या साईडला आपली गावातली पोरं आहेत, बक्षी मांडले. बघू शकता आपल्या गावातले पोरं आलेत. इकडे आले सौरभ आणि शुभम, पाणी बघायला आले ते किती भरले ते बघू शकता. आता जरा पाणी कमी झाले. दुपारी सकाळी अकरा वाजता भरतीचा टायमिंग होता, तेव्हा पाणी भरपूर भरलेला. आता जरा कमी झालं, आता साडेतीन वाजले, आता ओटी लागले. आता आता जर आज आणि उद्या पाणी कमी नाही झाला ना तर उद्या तेरस आहे, उद्या पण भरपूर भरती आहे, तेव्हा मंदिरात बहुतेक गाभाऱ्यात जाऊ शकतं पाणी. बघू शकता तुम्ही भरतीचा पाणी आणि पावसाचं पाणी बघू शकता तुम्ही. या साईडला पण भरपूर असा पाऊस, पावसाचं पाणी आणि भरतीचं पाणी आहे.
तर चला फायनली घरी आलो आणि तुम्ही बघितलं असेल मंदिरात किती पावसाचं पाणी गेले आणि त्याच्यात उधाणाचं पाणी पण आहे. आता उधाण मोठं आहे, आज बारस होती त्यामुळे आणि जिकडे इकडे भरपूर असा पावसामुळे नुकसान झालेलं आहे. पावसाच्या पाण्यात भरपूर नदींना पूर आलेले आहे आणि स सर्वच इकडे मुंबईत, कोकण, ठाणे, पालघर सर्व ठिकाणी पाऊस दोन तीन दिवस भरपूर असा पडत आहे. शाळेंना पण सुट्ट्या दिलेल्या आहेत. बघू शकता माझा अर्णव कसा अभ्यास करता बघा. आणि ही दीदी बघा. <laughs> ए दीदी मोबाईल मागते काय दीदी?
मोठा काढ,
दादा अभ्यास करते ना, मोबाईल ना मागायचा.
मोठा काढ, मोठा
दीदी ही मग या इकडे बघ. ओ ही बघ बाबा बुब्ब.
मोठा कर.
तर चला आता आपल्याला chicken Bhat बनवायचा आहे. या आपल्यासोबत तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता आपण chicken Bhat बनवायचा आहे. त्याच्यासाठी आपण अर्धा किलो चिकन घेतलेला आहे आणि खडे मसाल्यामध्ये दोन तेजपत्ता, शहाजिरा, दालचिनी, चक्रीफूल, हिरवी वेलची, लवंग आणि इकडे अद्रक लसूण मिरची पेस्ट, कोथिंबीर, हळद, धना पावडर, गरम मसाला, चिकन मसाला आणि खडा मीठ आणि स्लाइस केलेला टॅमॅटो, उभा चिरलेला कांदा, ही काकडा मिरची ही जास्त तिखट नसते आणि कढीपत्ता, आपला घरचा कढीपत्ता आणि हे बासमती चावल घेतले. आपण साध्या राईसमध्ये पण बनवू शकतो, पण आपण बासमती चावलमध्ये बनवणार आहोत. हे आता आपण धुवून घेऊ अगोदर आणि ना जास्त हे करायचं नाही, हलक्या हाताने एक दोन वेळा धुवून घ्यायचे, कारण की बासमती चावल कसं तो तुटून जातो लगेच. गॅसवर कुकर ठेवले, गॅससुद्धा चालू केलेली आहे. आता आपण तेल टाकू. दोन पहिले तेल टाकलेले आहे आपण. आता तेल गरम झाला की आपण त्याच्यात कढीपत्ता वगैरे सर्व टाकून घेऊ, खडे मसाले टाकून घेऊ. तेल आपला गरम झालेलं आहे. लगेचच आता आपण कढीपत्तासुद्धा टाकून घेऊ आणि मिरची टाकू. मस्त परतून घ्यायचं सर्व. आता आपण स्लाइस केलेला कांदा टाकू. मस्त कांदा सुद्धा परतून घेऊ तेलामध्ये आणि कांदा पूर्ण तांबूस रंगावर आला ना त्याच्यानंतर आपल्याला टॅमॅटो ॲड करू. आपण आपल्याला टॅमॅटो ॲड करायचा आहे. टॅमॅटो टाकून घेऊ आपण. मस्त मिक्स करून घ्यायचा.
आपण अद्रक लसूण मिरची पेस्ट बनवली ती सुद्धा टाकून घेऊ आणि मस्त परतून घेऊ. पण एक एक करून सर्व मसाले टाकून घेऊ. पहिले टाकायचं आपल्याला हळद. आता आपण गरम मसाला टाकू, त्याच्यानंतर धना पावडर आणि शेवटला चिकन मसाला टाकून घेऊ. मस्त मिक्स करू आता सर्व मसाले.
पाणी टाकू थोडंसं.
आपण चिकन टाकून घेऊ, मस्त मिक्स करून घ्यायचं आता आपल्याला. चला चिकन मिक्स करून झालेलं आहे, तर आपण त्याच्यात नमक टाकू. चला चिकन मसाल्यामध्ये मिक्स करून झाले ग्रेव्हीमध्ये आणि मीठ टाकून पुन्हा एकदा मिक्स केला. आता आपण एक वाफ देऊ, ताट झाकण देऊ, पाच मिनटं वाफ देऊ. चला आता आपण झाकण काढूया आणि आता आपल्याला राईस ॲड करायचा आहे. एक वाफ दिली आपण आणि मिक्स करून घेऊ. आता
जास्त नाही मिक्स करा.
आपण पाणी टाकू. आपण पाणी गरम केलेला होता तोच टाकून घेऊ आणि पुन्हा एकदा राईस आपण सेट करू. तुला मिक्स करून झाले, आता आपण कुकरचं झाकण लावू आणि आपल्याला आता दोन ते तीन शिट्या घ्यायच्या आहेत, मग आपला राईस रेडी होईल. तर चला फायनली आपण दोन शिट्या घेतलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करू. दोन घेतले शिट्या, आता आपण पूर्ण हवा निघली ना, हवा आहे अजून त्याच्यात, हवा निघली तर निघल्यावर मग आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. तर चला हवा काढलेली आपण आता कुकर ओपन करू.
बघा मस्त भात शिजले बघा, एक नंबर. आता आपण कोथिंबीर ॲड करू. या जेवायला इकडे बघा आपला chicken Bhat रेडी आहे मस्त, कांदा लिंबू असं जेवून घेतो आता. तर चला आजचा ब्लॉग एंड करतो. कसा वाटला तुम्हाला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.